नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पावसाचा हा जोर असाच कायम राहणार असून आजपासून पुढील तीन दिवस जोरदार पाऊस होईल असा अंदाज वर्तवला आहे. मान्सूनच्या पावसाची अरबी समुद्रातील शाखा सक्रिय असल्यामुळे पुढील चार दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा आहे आणि घाटाच्या परिसरात जोरदार पावसाचा तर राज्याच्या उर्वरित भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात पावसाचा अधिक जोर आहे. पुढील चार दिवस कोकण आणि घाट परिसरात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा आणि पुणे जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्येही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच मुंबईसह उपनगरात येत्या चोवीस तासात पावसाचा अधिक जोर वाढणार आहे. उद्या महाराष्ट्रातील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. इतर ठिकाणी बघायला गेले तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळ व हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे जिल्ह्यात पुढील चारही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे, सातारा आणि कोल्हापूर अशा तीन जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.